व्हॉट्सअपवर पाठवा.
फक्त ते वाचा लागल्या, थांबा, काय चुकलंय काय करेक्ट. लेख आहे, एक पान छापावं लागणार आहे.
होय.
विनामूल्य.
मी सांगितलं की सगळं आता एम टी वन.
ती ओटी होती समुद्र आठवण नाही, समुद्र कधी आठवण बघितली, भरती ओटी होती, थोडी ओटी असेल, भरली त्याला काय पौर्णिमा आली भरते.
भरले की तेव्हा तीन महिन्यात भरून गेलं.
बंधू, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बंधू, भगिनी, मित्र, आमच्या गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी ज्यांनी राज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये विशेषतः सहकार, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, कृषी, क्रीडा, साहित्य अशा अन्य सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तुंग कामगिरी केली अशापैकी एकास आम्ही सहकार तीर्थ गुलाबराव पाटील जीवन गौरव पुरस्कारांना त्यांना सन्मानित करीत असतो. आणि त्याचबरोबर ज्यांचे स्वर्गीय गुलाबराव साहेबांचे जवळून संबंध आले, ऋणानुबंध राहिले आणि त्यानंतर आमच्या कुटुंबाशी राहिले, यापैकी एकांचाही आम्ही सहकार तीर्थ गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार देऊन सन्मान करत होतो. यंदाच्या वर्षी म्हणजे हे निवडणुकीमुळं दोन वर्षाचे पुरस्कार आम्ही एकत्र देत आहोत. त्यामध्ये राज्यातला एक एक थोर असे असणारे राजकीय क्षेत्रातले नेते आणि त्याचबरोबर माजी मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना हा आम्ही पुरस्कार या ठिकाणी घोषित करतोय. त्याचबरोबर ह्याच प्रकारचा दुसरा पुरस्कार हे संत साहित्यिक असलेले एक थोर विचारवंत आणि पुणे विद्यापीठाचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे तत्वज्ञान विभागाचे प्रमुख माननीय आणि तुकाराम महाराजांचे थेट तेरावे वंशज माननीय डॉक्टर सदानंद मोरे यांना घोषित करतो. या दोन्ही पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि पंचवीस हजार रुपये रक्कम अशी आहे. आणि त्याचबरोबर गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार ह्या बालसंस्कार, बालशिक्षण आणि समाजसेवेमध्ये अग्रेसर असणाऱ्या सांगलीच्या सुपुत्र डॉक्टर लताताई देशपांडे यांना त्या ठिकाणी आम्ही घोषित करतोय. ऋणानुबंधाचा दुसरा पुरस्कार हा राजकीय सहकार, त्याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांनी साप्ताहिक Sangli युवक समाचार सुरू केलं त्याचे संपादक असलेले आप्पासाहेब पाटील यांना हा ऋणानुबंध पुरस्कार जाहीर होतोय. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि पंधरा हजार रुपये रक्कम असे आहे. त्याचबरोबर ज्यांचे ह्या सर्व कार्यक्रम हा महाराष्ट्र अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक तारा भवाळकर यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. आणि त्याचबरोबर तारा भवाळकर यांना त्यांच्या एक लेखन साहित्य, marathi भाषा संशोधन असेल यामध्ये जी कामगिरी केली आणि त्या सांगलीच्या सुपुत्री असल्यामुळं त्यांना ब्रँड सांगलीना आम्ही त्या ठिकाणी त्यांचाही सन्मान त्याच कार्यक्रमात करणार आहोत. हा कार्यक्रम रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी दहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिर येथे आहे. आपण सर्वांना या कार्यक्रमाला आपण आपल्या सर्वांना सादर निमंत्रित करीत आहोत. सर्वांनी या आनंद घ्या. धन्यवाद.